शहराचे जे आमदार आहेत माननीय अमित देशमूख सातत्याने मंत्री राहिलेले आहेत, सातत्याने आमदार राहिलेले आहेत, तीन टर्मचे आमदार आहेत. तर दलित हत्याकांडाच्या संदर्भामध्ये त्यांनी कुठला शब्द ब्र शब्द काढत नाहीत आणि म्हणजे खासदारकी तर त्यांनी दुसऱ्या एकोणसाठ जातीपैकी तर ती बाहेरल्याला दिलेलीच आहे, ती सगळ्यांना माहीत आहे, न्यायप्रविष्ट झालेला आहे. परंतु शहराचे आमदार अमित देशमूख यांनी म्हणजे या कुटुंबाची कुठल्याही पद्धतीनं म्हणजे सांत्वना केली नाही किंवा या लातूर शहरामध्ये एक दलितांच्या हत्याचा पॅटर्न सुरू झालेला आहे त्याच्याबद्दल एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी बोलणं अपेक्षित होतं. या ठिकाणी यशपाल कांबळे सर या ठिकाणी आलेले आहेत आणि ते पहिल्या दिवसापासून या प्रकरणामध्ये सक्रिय आहेत आणि पहिल्या दिवसापासून हे प्रकरण सातत्यानं त्यांनी पाहिलेलं आहे आणि शवविच्छेदन अहवाल आला आहे, हा अहवाल संभ्रम निर्माण करणार आहे आणि त्या संदर्भात त्यांची भूमिका जाणून घेऊ. ही समाजाचा प्रश्न आहे. शहराचा शहराचे जे आमदार आहेत माननीय अमित देशमूख सातत्याने मंत्री राहिलेले आहेत, सातत्याने आमदार राहिलेले आहेत, तीन टर्मचे आमदार आहेत. तर दलित हत्याकांडाच्या संदर्भामध्ये त्यांनी कुठला शब्द ब्र शब्द काढत नाहीत आणि म्हणजे खासदारकी तर त्यांनी दुसऱ्या एकोणसाठ जातीपैकी तर ती बाहेरल्याला दिलेलीच आहे, ती सगळ्यांना माहीत आहे, न्यायप्रविष्ट झालेला आहे. परंतु शहराचे आमदार अमित देशमूख यांनी म्हणजे या कुटुंबाची कुठल्याही पद्धतीनं म्हणजे सांत्वना केली नाही किंवा या लातूर शहरामध्ये एक दलितांच्या हत्याचा पॅटर्न सुरू झालेला आहे त्याच्याबद्दल एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी बोलणं अपेक्षित होतं. तर त्या संदर्भात सुद्धा तुम्ही भूमिका मांडणं गरजेचं आहे, कारण समाजामध्ये दबक्या आवाजामध्ये चर्चा सुरू आहे किंवा सत्तेत बसायचं, सभागृहात पाठवायचं, मतं घ्यायचे आणि मग ज्यावेळेस समाजावर अन्याय होतोय ते कुठं जाते ते लोक?
लातूर शहराचे आमदार अमित देशमुख यांना भेटून या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे की हे प्रकरण घातपाताचं आहे आणि या विद्यार्थ्याची हत्या झालेली आहे, ही आत्महत्या नसून त्याला हे प्रकरण त्या माजी आमदाराचे संस्था असल्या कारणाने त्या हत्येला आत्महत्येचं वळण देण्याचा प्रयत्न होतोय आणि याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी शंकास्पद आहेत आणि पोलिसांची तपासामध्ये भूमिका ही शंकास्पद आहे.
हा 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 हम्म
त्यामुळे आम्हाला सी I D चौकशी राज्य शासनाकडून लावावी, त्याकरिता आपण राज्याच्या गृहमंत्र्यांना पत्र द्यावं, यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
हम्म
निवेदनाद्वारे ते निवेदन त्यांनी स्वीकारले आणि ते गृहमंत्र्यांना पत्र लिहून या संबंध या प्रकरणामध्ये सी I D चौकशी लावण्यासाठी मागणी केली.
तर या प्रकरणाचा असे अनेक प्रकरण या ठिकाणी झाले. तर सातत्यानं दलितावर होणाऱ्या हत्याकांडाच्या संदर्भात त्यांनी म्हणजे कुठं बैठक घेतली का किंवा म्हणजे मान्य एस पी यांना काही निर्देश दिलेत का, म्हणजे म्हणजे या संदर्भात कायदा व सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये, कारण भविष्यात सुद्धा अशा घटना होऊ नये. कारण त्यांचं का नाव घ्यायचंय तर ते लोकप्रतिनिधी आहेत म्हणून नाव घ्यायचं, त्यांना लोकांनी मतं दिलेली आहेत. आता निवडणूक आले की ते परत येणार आहेत मतं मागण्यासाठी, मग नुसते मतं द्यायचे आणि ज्यावेळेस हत्या होतील त्यावेळेस म्हणजे गायब राहायचं का? हा देखील एक म्हणजे संवेदनशील प्रश्न या लातूर शहरामध्ये आणि या मतदारसंघामध्ये निर्माण झालेला आहे.
आता जिल्ह्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ते शहराचे आमदार आहेत, जिल्ह्याचे जे नवनिर्वाचित खासदार आहेत डॉक्टर शिवाजी काळगे, त्यांनाही या संदर्भामध्ये आम्ही व्हॉट्सअपवरती माहिती दिलेली होती.
हा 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 हा
त्यांनी याच्याबद्दल सा सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांकडेही पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांनी सी बी आय चौकशीची मागणीचं पत्र त्यांना दिलेलं आहे.
हा हा
आठवले साहेबांकडून ते पत्र दाखल झालेलं आहे, त्यात मिळणार नाही. आणि त्यांच्याकडेही मी मागणी केल्याप्रमाणे त्यांनी माझ्या मागणीला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे त्यांनी ह्याच्यात काही बोलले नाहीत असं म्हणणं गैर असणार आहे. त्यामुळे दोघांनाही मी जो माझ्या ह्या प्रकरणाच्या बाबतीत, अरविंद खोपे प्रकरणाच्या बाबतीत जो त्यांच्याशी पत्रव्यवहार केला आहे, त्या दोन्हीमध्ये त्यांनी प्रतिसाद दिला आहे, आमदारांनी आणि खासदारांनी. बाकीच्या प्रकरणातील लोक भेटले होते की नाही त्यांना त्याच्याबद्दल मला काही माहिती नाही.
तर निश्चितच या ठिकाणी सरांनी भूमिका सांगितलेली आहे आणि आमदार अमित देशमूख यांची भेट घेऊन सी I D चौकशीची मागणी केली असं त्यांनी सांगितलंय. परंतु या देशामध्ये कोलकातामध्ये झालेल्या रेप विथ मर्डर असेल भगिनीचा, बदलापूरमध्ये झालेल्या घटना असेल किंवा सातत्याने लातूर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात देशात ज्या घटना होत आहेत त्या संदर्भात ज्या ठिकाणी राजकारण करता येतं, ज्या ठिकाणी विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी पक्ष असतील, तुमच्या कालखंडात एवढे हत्या झाल्या, एवढे मर्डर झाले, एवढे बलात्कार झाले म्हणून एकमेकावर म्हणजे म्हणजे आरोप प्रत्यारोप करण्याच्या ह्याच्यामध्ये पर दलितांच्या हत्या संदर्भात आणि म्हणजे अन्याय अत्याचार संदर्भात इथले सत्ताधारी असतील किंवा इथले म्हणजे विरोधी पक्ष असतील हे निश्चितचपणाने सोयीची भूमिका किंवा मूग गिळून गप्प आहेत अशा पद्धतीने समाजामध्ये चर्चा निश्चितपणे दिसून येत आहे. काय म्हणला तुम्ही?
आपण जे धरणे आंदोलन गांधी चौकामध्ये आयोजित केलं होतं लातूर जिल्ह्यातील दलित हत्याकांडाला, त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी येऊन पक्षाच्या वतीने पाठिंबा व्यक्त केला होता.
हा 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 हा
त्या संदर्भामध्ये त्यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा तिथे दिलेला आहे आणि ज्यावेळी काही मदत लागेल प्रकरणात ते करण्यास तयार आहे.
तर या ठिकाणी सरांनी भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
बद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.